मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. उद्या आहे दीप अमावस्या आणि गुरुपुष्य अमृत योग देखील आहे, त्यामुळे हा सुवर्ण योग आपल्याला आपल्या हातून असाच घालवायचा नाही. अमावस्या म्हटलं की अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीची आणि भगवान श्रीहरी विष्णू यांची सेवा उपासना करण्याला अत्यंत महत्त्व आहे. खूप जणांना असं वाटते की अमावस्या वाईट असते, परंतु तसं नाही. अमावस्या ही खूप चांगली असते माता लक्ष्मीची सेवा करण्यासाठी, आपलं घर वगैरे स्वच्छ करण्यासाठी अमावस्या ही खूप चांगली असते. आणि ह्या गोष्टी आपण अमावस्येच्या दिवशी केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर व्हायला मदत होते. दिवाळी देखील अमावस्येच्याच दिवशी असते आणि ही दीप अमावस्या आहे, त्यामुळे खूप जास्त महत्त्वाची अमावस्या आहे. आणि या दिवशी आपल्या घरातले जे काही संपूर्ण दिवे असतात ते आपल्याला घासून पुसून स्वच्छ करायचे असतात. मग मातीचे दिवे असो किंवा पितळेचे दिवे असो किंवा चांदीचे दिवे असो, कुठलाही दिवा तुमच्या घरामध्ये असेल तो संपूर्ण घासून पुसून स्वच्छ करायचा आहे, त्याची पूजा करायची आहे. ही पूजा तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी करू शकता. आणि त्यानंतर संध्याकाळच्या वेळी आवर्जून आपल्या घरातल्या मुलांना ओवाळायचं देखील असते. ह्या गोष्टी दीप अमावस्येच्या दिवशी आवर्जून करायच्या आहे. त्यानंतर गुरुपुष्य अमृत योग देखील आहे. सायंकाळी गुरुपुष्य अमृत योगाची सुरुवात होणार आहे आणि या योगावरती आपल्याला पारायण देखील करायचं आहे. दीप अमावस्येच्या दुसऱ्या दिवशीपासून श्रावणाची देखील सुरुवात होते, त्यामुळे अत्यंत पवित्र हे दिवस आहेत. अमावस्येच्या दिवशी दिव्याची पूजा करणे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. दुसऱ्या दिवशीपासून श्रावणाची देखील सुरुवात होणार आहे, त्यामुळे आपलं घर वगैरे स्वच्छ करायचं आहे आणि गुरुपुष्य अमृतच्या सेवा देखील आपल्याला आवर्जून करायच्या आहे. तर अमावस्येची सुरुवात आज रात्री 2:48 होणार आहे आणि उद्या रात्री अमावस्या ही 12:40 संपणार आहे. आणि गुरुपुष्य अमृत योगाची सुरुवात ही उद्या सायंकाळी 4:43 होणार आहे आणि सकाळी म्हणजे 6:15 गुरुपुष्य अमृत योग हा संपणार आहे. माता लक्ष्मीची सेवा असेल किंवा गजानन महाराजांची सेवा असेल किंवा भगवान श्री हरी विष्णू यांची सेवा असेल, तुम्ही सकाळी पुष्य अमृत योग संपण्याच्या अगोदर 4 किंवा 5 वाजता उठून देखील तुम्ही तुमच्या सेवा हा करू शकता. परंतु ज्यांना दिवसभरामध्ये सेवा करायची आहे त्यांनी कशा करावा याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या दिवशी पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येते, त्या दिवशी गुरुपुष्य अमृत योग तयार होतो. त्यामुळे अमावस्या आणि गुरुपुष्य अमृत योग हा एका वेळी आल्यामुळे अतिशय सुंदर दिवस हा आहे आणि या दिवशी आवर्जून आपल्याला सेवा उपासना या दिवशी करायच्या आहेत. त्या आवर्जून उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे, मेन डोअर हा स्वच्छ करायचा आहे, त्यानंतर उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे, उंबरठ्याची पूजा करायची आहे, उंबरठ्यावरती कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. अशा शुभ दिवशी आवर्जून हळदी कुंकाने स्वस्तिक काढावं, उंबरठ्याची पूजा करावी आणि अमावस्या असल्यामुळे अतिशय सुंदर उंबरठ्याची पूजा करायची आहे, हळदीचं लेपन करायचं आहे, उंबरठ्याला हळद कुंकू फुले अर्पण करायचं आहे, दिवाने ओवाळायचं आहे. त्यानंतर आपल्या घराची स्वच्छता करायची आहे. कुठल्याही अमावस्याला आवर्जून घराची स्वच्छता करावी, म्हणजे तुमच्याकडून महिनाभर जरी स्वच्छता करणार नाही झाली त्या दिवशी तरी आवर्जून अमावस्येच्या दिवशी तरी आवर्जून घराची पूर्ण स्वच्छता करावी, जाळे जळमटे जे आहेत ते काढावे. त्यानंतर माता लक्ष्मीला अभिषेक करायचा आहे. श्री सुक्त ऐकत ऐकत माता लक्ष्मीला पाण्याने अभिषेक करू शकता, पंचामृताने अभिषेक करू शकता, दुधाने अभिषेक करू शकता. पंचामृत जर का घेत असेल तर 5 वस्तू घ्यायच्या आहे. दूध, तूप, मध, दही आणि साखर हे ह्या 5 वस्तू घ्यायच्या आहेत. त्यानंतर जे कच्चं दूध असते त्याने देखील तुम्ही अभिषेक करायचा आहे. पंचामृतामध्ये देखील कच्चं दुधाचा वापर करायचा असतो.
आणि माता लक्ष्मीला आवर्जून कुंकुमार्चन करा. कुंकुमार्चन करणं ही खूप चांगली सेवा आहे माता लक्ष्मीची. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर व्हायला मदत होते. त्यामुळे आवर्जून माता लक्ष्मीची मूर्ती, फोटो किंवा श्रीयंत्र असेल तर तुम्ही माता लक्ष्मीला कुंकुमार्चन करा. कुंकुमार्चन तुम्ही 5 वेळेस करू शकता, 7 वेळेस करू शकता, 21 वेळेस, 11 वेळेस, 108 वेळेस देखील तुम्ही माता लक्ष्मीच्या मूर्तीला कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चन करताना ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात या मंत्राचा जप करू शकता किंवा ओम महालक्ष्मी नमः एवढं जरी म्हटलं तरी सुद्धा चालेल. किंवा माता लक्ष्मीचा सर्वात सुंदर जो मंत्र आहे, जो बीज मंत्र आहे, श्रीम श्रीम हा म्हणत देखील तुम्ही माता लक्ष्मीच्या मूर्तीला तुम्ही कुंकुमार्चन करा. त्यानंतर हे जे कुंकू आहे ते एका बॉक्समध्ये भरून ठेवा आणि तुम्ही रोज तुमच्या देवपूजा झाल्याच्या नंतर तुम्ही ते कुंकू कपाळाला लावायचं आहे किंवा बाहेर जाताना कुठल्या शुभ कार्याला जाताना देखील तुम्ही या कुंकाचा वापर करू शकता. परंतु हे जे कुंकू आहे हे नंतर आपल्याला देवाच्या पूजेमध्ये वापरायचं नसते, ते वेगळं काढून ठेवायचं, एका बॉक्समध्ये डब्बीमध्ये भरून ठेवायचं आणि ते रोज आपल्याला वापरायचं असते. त्यानंतर विष्णू सहस्त्रनाम आवर्जून तुम्ही ऐका, म्हणा किंवा व्यंकटेश स्तोत्राचे देखील तुम्ही आवर्तन या दिवशी करू शकता. सायंकाळी 4:43 गुरुपुष्य अमृत योगाला सुरुवात होणार आहे आणि सकाळी 6:15 गुरुपुष्य अमृत योग हा असणार आहे. आणि गुरुपुष्य अमृत योगावरती आपल्याला आपल्या गुरूंची देखील सेवा करायची आहे, श्री गजानन महाराजांची सेवा करायची आहे. आता ज्यांना श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करायचं आहे त्यांनी कधी कधी करावं, कारण आता रात्री संध्याकाळच्या वेळी गुरुपुष्य अमृत योगाला सुरुवात होणार आहे आणि मग सकाळपर्यंत समजा आता जागू शकत नाही, 12-1 वाजेपर्यंत जर तुम्ही 4 वाजेपासून सुरुवात केली म्हणजे जवळपास 5 वाजेपासून जर का तुम्ही वाचनाला सुरुवात केली तर 6-7 तास लागतात, मग रात्री उशीर होईल. तर मग तुम्ही दिवसभरामध्ये देखील तुम्ही गजानन विजय ग्रंथाचं पारायण करू शकता, तुम्हाला वेळ मिळेल तसा, आणि मग ते गुरुपुष्य अमृत योगामध्ये ते तुमचं पारायण हे पूर्ण होईल. किंवा आता ज्यांना गजानन विजय ग्रंथाचं पारायण करणं जमणार नाही त्यांनी आवर्जून श्री गजानन महात्म्य जे आहे, जी पारायणाचीच पोथी आहे, मी उद्या तुमच्यासोबत तो व्हिडिओ शेअर करेल, तुम्ही त्याचं देखील तुम्ही पारायण करू शकता. ती पोथी 1.25 ते 1.5 तासामध्ये वाचून होते. तो ग्रंथ जो आहे तो फक्त पारायणासाठीच आहे. तर मग तुम्ही गजानन महात्म्याचं पारायण करू शकता. आणि हा अतिशय छोटासा ग्रंथ आहे, सुंदर ग्रंथ आहे. गजानन विजय ग्रंथामधल्याच ओव्या त्यामध्ये घेतलेल्या आहेत, म्हणजे मेन मेन जे पॉईंट आहेत ते त्यामध्ये घेतलेले आहेत. आणि हा ग्रंथ खूप लवकर वाचून होतो, त्यामुळे गुरुपुष्य अमृत योगाची सुरुवात झाली म्हणजे प्रदोष काळामध्ये तुम्ही या ग्रंथाचं वाचन करू शकता. किंवा ज्यांना श्री गजानन विजय ग्रंथाचं वाचन करायचं आहे ते तुम्ही सकाळपासून म्हणजे 12-1 वाजेपासून देखील तुम्ही तुमच्या ग्रंथाच्या वाचनाला सुरुवात करू शकता. म्हणजे मग गुरुपुष्य अमृत योगावरती तुमचं ते पारायण संपून जाईल, असं देखील तुम्ही करू शकता. आता बरेच मला कमेंट आला की गुरुपुष्य अमृत योग आहे मग पारायण कधी करायचं आहे, तर तुम्ही असं देखील करू शकता, तुम्ही अगोदर सुरुवात करा, मग तुमचं संध्याकाळपर्यंत गजानन विजय ग्रंथाचं म्हणजे मोठ्या ग्रंथाचं जर तुम्हाला वाचन करायचं असेल तर तुम्ही करा. किंवा मग गजानन महात्म्य तुमच्याकडे नसेल तर मी व्हिडिओ उद्या तुमच्यासोबत शेअर करते, त्यानुसार देखील तुम्ही तुमचं पारायण करू शकता. मी फक्त ते रेकॉर्ड करत नाही, कारण की काय होतं की रेकॉर्डिंग जर का मी केली तर 1.5 ते 1.25 ते 1.5 तासाचा व्हिडिओ होतो आणि मग त्यामुळे तुम्हालाही खूप वेळ म्हणजे होईल आणि तुम्ही तुमचं ते नीट वाचन करू शकणार नाही, त्यापेक्षा मी फक्त फोटो अपलोड करते. मग तुम्ही तुमचं पारायण हे गुरुपुष्य अमृत योगावरती तुम्ही तुमचं करून घ्या. आणि खरंच खूप सुंदर ग्रंथ आहे, वाचायला छोटा आहे आणि पटकन देखील होतो. आता हा ग्रंथ फक्त शेगावलाच मिळतो, तर तुम्ही कधी शेगावला जाणार असणार किंवा कुणी शेगावला जाणार असेल तुमच्या ओळखीच्या पैकी, नातलगांपैकी, तर मग तुम्ही तो ग्रंथ मागून घ्या. गुरुपुष्य अमृत योगावरती किंवा दशमी, एकादशी, द्वादशीला देखील तुम्ही त्या ग्रंथाचं पारायण करू शकता, गजानन महात्म्याचं. तसं तर गजानन विजय ग्रंथाचं आपण जनरली पारायण करतो, परंतु आता वेळ नाही, वर्किंग आहेत, खूप वेळ खाली बसू शकत नाही, मग तुम्ही त्या ग्रंथाचं देखील पारायण करू शकता. म्हणजे आता महाराजांना काय हवं आहे, आपल्याकडून फक्त भोळी भक्ती हवी आहे. तुम्ही किती मोठी सेवा करताय किंवा किती छोटी सेवा करताय, परंतु किती मनाभावातून करताय याला जास्त महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही गजानन विजय ग्रंथाचं पारायण करा तुमच्याकडून शक्य असेल, किंवा मग गजानन महात्म्याचं पारायण करा. आणि गणगण गणात बोते पारायण झाल्याच्या नंतर आवर्जून 108 वेळेस मंत्र म्हणायचा आहे. गणगण गणात बोते, गणगण गणात बोते हा मंत्र 108 वेळेस आवर्जून म्हणा. हा मंत्र म्हणण्यासाठी 5 मिनिटं देखील लागत नाही, परंतु आपण जे पारायण करतो त्याची संपूर्ण फलश्रुती आपल्याला मिळावी. प्रत्येकाची इच्छा असते की संपूर्ण फलश्रुती आपल्याला मिळावी, त्यामुळे तुम्ही 108 वेळेस गणगण गणात बोते हा मंत्र आवर्जून तुमचं पारायण झाल्याच्या नंतर म्हणा. मग तुम्ही कुठल्याही ग्रंथाचं पारायण करा, श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करा किंवा गजानन महात्म्याचं पारायण करा किंवा दशमी, एकादशी, द्वादशी जेव्हा असते त्या दिवशी देखील तुम्ही पारायण करत असाल 7-7 अध्याय घेऊन, तरीसुद्धा गणगण गणात बोते हा मंत्र आपलं पारायण झाल्याच्या नंतर किंवा तुम्ही नित्यसेवेमध्ये एक अध्याय वाचत असाल तरीसुद्धा एक अध्याय वाचल्याच्या नंतर देखील गणगण गणात बोते हा मंत्र 108 वेळेस आवर्जून म्हणावा. तर हा गुरुपुष्य अमृत योग आणि अमावस्या अतिशय सुंदर संयोग हा जुळून आला आहे, त्यामुळे आवर्जून तुम्ही या दिवशी सेवा करण्याचा नक्की प्रयत्न करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.